मालकाचे दहा लाख रुपये चोरी करून पसार झालेला राजस्थानी आरोपी त्यांच्या साथीदारासह मंगरूळ फाटा चांदवड येथून ताब्यात. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरची कामगिरी. दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास दत्त मंदिर, मोटवाणी रोड, नाशिक रोड येथून फिर्यादी यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करणारा आरोपी जगतपाल बुधराम सिंग व त्याचे साथीदार सुशील भाट यांनी दहा लाख रुपये रोख रक्कम व मोटारसायकल चोरून नेल्याबाबत फिर्यादी विनोद अशोक कंदोई यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांनी मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आरोपी यांच्या गावी राजस्थान, हरियाणा, पंजाब सीमेवर शोध घेतला, परंतु आरोपी सदर ठिकाणी मिळून आले नाहीत. त्यानंतर आरोपीचा महाराष्ट्र राज्यात कसोशीने शोध घेत असताना महेश साळुंखे व राहुल पालखेडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हा जगतपाल बुधाराम लालर, राज्य राजस्थान, हा त्याच्या साथीदारासह स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा जे एस चौदा अठ्याहत्तर हिने चाळीसगाव येथून नाशिककडे चांदवड मार्गे मंगरूळ फाटा येथे येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली. त्यांनी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून चंतन शिवंत, महेश साळुंके, राहुल पालखेडे, नितीन जगताप, राम बर्ड, आप्पा पानवळ, चालक सुदाम पवार अशा पथकाने मंगरूळ फाटा येथे सापळा लावून Splendor motorcycle number M H अकरा जे एस चौदा अठ्याहत्तरवरून येणाऱ्या दोन इसम यांना मंगरूळ फाटा येथील साई हॉटेलसमोर थांबवून त्यांना शिताफीने पकडून त्यांना त्यांचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव जगतपाल बुधाराम लालर, सुशील शिवपालराव, नाशिक असे सांगितले. तेव्हा जगतपाल बुधाराम लालर यास गुन्ह्याबाबत विचारपूसकरिता त्याने त्यांचे साथीदारासह गुन्हा केल्याची कबुली देऊन त्यांच्या ताब्यातून मोटारसायकल व दहा लाख रुपये रोख रकमेसह दहा लाख साठ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, वेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, महेश साळुंके, रोहिदास लिलके, कैलास चव्हाण, रमेश कोळी, उत्तम पवार, धनंजय शिंदे, राहुल पालखेडे, नितीन जगताप, राम बर्डे, आप्पा पानवळ, मुक्तार शेख, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, किरण शिरसाट, सुदाम पवार अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.